नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
काकडेनगर हनुमान मंदिरजवळील अरुंद रस्ता हनुमान चौक काकडेनगर या रस्त्यानं अतिक्रमणाचा विळखा पडलाय आणि त्या रस्त्याने आज अखेर मोकळा श्वास घेतला. याबाबतीत सविस्तर माहिती अशी की गेले अनेक वर्ष झाली हा रस्ता अरुंद आणि वेगवेगळ्या कामासाठी उकरून ठेवलेला होता, परंतु LOKSANDESH NEWS पुणे ऑफिस या भागात राहणारे पत्रकार पारस मुथा यांनी या रस्त्यासाठी दोन ते तीन वेळा बातमी लावून त्याचा पाठपुरावा केला. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आणि संबंधित लोकप्रतिनिधी यांच्या गाठीभेटी घेतल्या. त्याचाच इम्पॅक्ट होऊन हा रस्ता आज सर्वसाधारण नागरिकांना मोकळा करून देण्यात आलेला आहे. याबाबतीत या भागाचे माजी आमदार श्री योगेश अण्णा टिळेकर यांच्या पाठपुराव्याने आदेश्वर महाराज जैन टेम्पल ट्रस्ट आणि LOKSANDESH NEWS यांनी सतत बातमी लावून धरल्यामुळे येथील रहिवाशांनी या सर्वांचे आभार मानलेले आहेत आणि संबंधित अतिक्रमणयुक्त जागा मालकांनी आपल्या मनाचा मोठेपणा दाखवून अखेर ही जागा पुणे महानगरपालिका यांना हस्तांतरित करून दिली आणि हा रस्ता सुकर होण्यास मदत झाली आणि याबाबतीत त्यांचेही कोंढवा डेव्हलपमेंट फोरम यांच्यातर्फे आभार मानण्यात आले.
आज आपल्या काकडेनगर गंगाधाम रस्ता आणि कोंढवा बुद्रुक गाव येवलेवाडीला जाणारा हा मुख्य मुख्य रस्ता गेली अनेक वर्ष या रस्त्याच्या चौकाची रुंदीकरणाची मागणी या भागातल्या नागरिकांनी केली होती. या माझ्या भागामध्ये काम करणाऱ्या आमच्या कोंढवा फोरमच्या सर्व सभासदांनी केली होती आणि अनेक दिवस जागा मालकांची आपण संपर्क केला. वारंवार मी त्यांच्याशी बैठका केल्या, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून या जागा मालकांशी संपर्क केला आणि आज आपल्या सगळ्याला आनंद वाटतोय की ज्यांची ही जागा आहे या समाज बांधवांनी ही ही जागा देण्यासाठी मदत केली, त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि आज या रस्त्याच्या रुंदीकरणाला सुरुवात होतीये. पाठीमागच्या भिंतीच्या शेजारची जागा आहे ती काही दिवसामध्ये जागा ताब्यात मिळेल आणि एक मुख्य रस्ता गंगाधाम ते टिळेकर चौक असा एक मुख्य रस्ता आपण करतो. या कामासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य लाभलं. आमच्या लोकसंदेश जो आपला न्यूज चॅनल आहे त्याने याचा अनेक वेळा पाठपुरावा केला. जनभावना, समाजाची भावना ही शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्वांनी केलं आणि आपल्या सर्वांच्या पाठपुराव्यामुळे मला जे बळ आलं त्या बळाच्या माध्यमातून ज्या नागरिकांनी सहकार्य केलं त्याही नागरिकांचा आपण सगळ्यांनी आभार मानूया. या भागाच्या विकासासाठी भारतीय जनता पक्ष, मित्र पक्ष हे निश्चितपणाने कटिबद्ध आहेत. आम्ही सर्वजण या भागातल्या जे जे अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्यासाठी कायम प्रतिबद्ध राहू आणि या भागाचा विकास एक चांगल्या पद्धतीने करू. धन्यवाद.
काकडे वस्तीजवळ गेले काही दिवस झालं रस्ता खोदून ठेवलेला आहे. किमान दहा दिवस होत आले. पासलकर चौक ते आपलं चंदन मार्बलपर्यंत रोडचं काम चालू आहे, तिकडं तीन ते चार कंपन्या काम करीत आहे तुम्ही म्हण म्हटल्याप्रमाणे, तर तिकडचा रस्ता अजूनपर्यंत बनवण्यात का आलेला नाही? रोज सकाळी आणि संध्याकाळी ट्रॅफिकची लाईन लागत आहे आणि त्यासाठी काय उपाययोजना?
त्या ठिकाणचा अस्तित्वातील रस्ता पहिला तर खूप छोटा होता. तिथे आता बारा मीटरचं रस्ता रुंदीकरण आपलं चालू आहे. तिथे ड्रेनेज लाईन खूप कमी व्यासाची होती. सुरुवातीच्या कालावधीमध्ये मोठ्या व्यासाची ड्रेनेज लाईन विकसित केली. त्यानंतर ट्वेंटी फोर बाय सेवन मार्फत पाणी पुरवठ्याचं पण कामकाज करून घेतलं. पावसाळी लाईनचंही काम झालं. तिथं पाण्याचे अडचण होती, पावसाचं पाणी कंटिन्यू साचून वाहनांना ये जा करायला त्रास होत होता. तर ते सर्व कामं झालेले आहेत आता बेसिक सगळे. त्यानंतर आता रस्त्याचं काम येत्या दोन दिवसामध्ये पूर्ण होईल.
मी गेलं काही दिवस बघतोय, आता तीन चार दिवस झालं माझ्या बघतोय, मी स्वतःहून तिकडे जाऊन आलो. मी का आज सकाळी मी स्वतः तिकडे तुमच्या क्षेत्रीय कार्यालयात येणार होतो, पण योगायोग आपली भेट झाली. पण तिकडं मी बघतोय आता चार दिवस झालं काही काम चालू नव्हतं. गाड्या दोन्ही बाजूनी जिकडनं बाहेर जातात गंगा काकड रस्तेपासून गंगाधाम चौकात आणि गंगाधाम चौकापासून हनुमान चौकात येतात, तिकडे गाड्या त्या खड्ड्यामध्ये जोरदार आदळतात, त्यामुळे ट्रॅफिकची लाईन लाईन लागते मोठी मोठी.
नाही, पावसाळी लाईनचं काम झालं, त्याची खोदाई झाल्यानंतर त्याचा
तर तिकडं किमान मुरुम किंवा डांबर काहीतरी टाकून तरी थोडं लोकांना सोयीस्कर.
हो येत्या दोन दिवसामध्ये हा जो हनुमान चौकातला जंक्शन आहे आई माता मंदिरपासला, तर तो दोन दिवसामध्ये डांबरीकरण पूर्ण होईल आणि उर्वरित काम पण लागली चालू आहे. त्याची टीम वेगळी आहे, तर त्याचे संबंधित कनिष्ठ अभियंता, उपअभियंता,
आणि बोथ साईडला पार्किंग जे गाड्या लागतात पी जी केम शाळेपाशी, त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का?
तर त्यासाठी आता नवीन आर्थिक वर्षामध्ये आपल्याला तरतूद आलेली आहे. सेंटरला डिवायडर बसवले.
कारण की तिकडं पार्किंग नसून सुद्धा तिकडं लोक बरेच मोठ्या प्रमाणात गाड्या पार्किंग करत असतात.
उपायुक्त वाहतूक विभागाच्या सूचनेनुसार सेंटरला डिवायडर बसवून आपलं जे ट्रॅफिकचं सगळं जे पार्किंगची व्यवस्था आहे ते सगळं बंद करण्यात येणार आहे. त्यासाठी आपण डिवायडर बसवणार आहे.
LOKSANDESH NEWS जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.